आणि आंबेगाव प्रकरणातील एक शेततळ्यात बुडलेल्या मुलांबाबतीत एक महत्त्वाचे अपडेट. शेततळ्यात मृत पावलेल्या मुलांच्या मृत्यू बाबतीत राजकारण करू नये असं बाळासाहेब भेंडे यांनी म्हटलंय. दरम्यान या घटनेस भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष आणि उपाध्यक्ष जबाबदार असल्याचा आरोप भीमाशंकरचे माजी अध्यक्ष देवदत्त निकम यांनी केलेला आहे. या संदर्भात त्यांना प्रतिउत्तर बाळासाहेब भेंडे यांनी दिलेलं आहे. या संपूर्ण घटनेचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी डॉक्टर अतुल साबळे यांनी. पाहूयात मग.
सुटून ती मुलं चार त्याच्यात बुडालेले आहेत. घटना अत्यंत दुर्दैवी आहे की जो समाज रोजीरोटी करता आदिवासी गोरगरीब ठाकर समाजाचे लोक तिथे येऊन कामधंदा करतात, तर त्यांच्या कुटुंबातील ज्यावेळी चार मुलं केदारी परिवार, मधे परिवार, नवले परिवार यांच्यामध्ये हा खूप मोठा दुर्दैवी दुःखाचा प्रसंग आहे. प्रश्न दोन रुपयाची मदत करून तात्पुरती मलमपट्टी करून हे काय तुम्ही नाकारू शकत नाहीत. त्याचं कारण का एवढी मोठी संस्था चालवत असताना ज्या काही खबरदाऱ्या घ्यायला पाहिजेत त्या घेण्याकरता कारखान्याचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, एम डी यांची ही जबाबदारी असते आणि ही जबाबदारी त्यांनी पाळली नाहीत. कामातील हलगर्जीपणा, निष्काळजीपणा हा कारखान्याचे अध्यक्ष बाळासाहेब भेंडे, उपाध्यक्ष प्रदीप वळसे पाटील आणि कारखान्याचे एम डी चंद्रकांत ढगे हे.
त्या कुटुंबियांच्या दुःखामध्ये आम्ही सर्वजण सहभागी आहोतच आणि त्या कुटुंबियांना आधार देण्यासाठी जी काही आर्थिक मदत लागणार आहे ती कारखान्याच्या ध्येय धोरणाप्रमाणे ताबडतोब दिली जाणार आहे. आजच्या या सगळ्या घटनेमध्ये काही लोकांनी काही लोकांनी म्हणण्यापेक्षा भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याचे माजी चेअरमन देवदत्त निकम, जे आजही संचालक आहेत, त्यांनी स्वतःच्या लोकप्रियतेसाठी कारखान्याची बदनामी करण्याचं काम हाती घेतलेलं आहे. आणि कालसुद्धा त्यांनी या संदर्भात काही चॅनलला बाईट दिली आणि त्याच्यामध्ये त्याची जबाबदारी त्यांनी चेअरमन, व्हाईस चेअरमन आणि एम डी यांच्यावर टाकलेली आहे.
कायदेशीर ज्या गोष्टी आहेत त्या कायदेशीर गोष्टींची जी काही कारवाई आहे ती कारवाई पोलीस स्टेशन त्यांच्या माध्यमातून करणार आहे किंवा करेल. पोलीस स्टेशनमध्ये आमचा कुठलाही हस्तक्षेप असणार नाही. पोलीस स्टेशनला जे जे काही कायदेशीर गोष्टीमध्ये जी सहकार्य लागेल ते भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याच्या माध्यमातून केलं जाईल.